नमस्कार मित्रांनो, Amogh Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचं हे दृश्य फक्त एक बातमी नाहीये, हा समाजाच्या सुरक्षिततेवरचा सर्वात क्रूर आघात आहे. मालेगाव तालुक्यातलं डोंगराळे गाव, शांत साधा परिसर, पण याच गावात एक अतिशय भयावह सत्य दडलंय. ती फक्त 3 वर्षांची होती, नुकतीच बोलू लागलेली निरागस देवदूत दुपारी खेळायला गेली आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत परतलीच नाही. घरात एकच काळजीचं वादळ उठलं. आईवडिलांनी शोधाशोध सुरू केली. गावकऱ्यांनी रात्रभर शोध घेतला, प्रत्येक कोपरा पालथा घातला. पहाटेपर्यंत शोध सुरू होता आणि मग गावापासून फक्त 300 मीटर अंतरावर मोबाईल टॉवरजवळ त्यांना ते असह्य दृश्य दिसलं. चिमुकलीचं भयावह तुटलेलं शरीर. त्यानंतरचा क्षण तो कुटुंबासाठी आणि गावासाठी या भूमीवरचा सर्वात मोठा शाप ठरला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं, केवळ लैंगिक अत्याचार नाही, तर त्यानंतर गुन्हा लपवण्यासाठी तिच्या डोक्यावर दगड आपटून निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि तिथेच खेळणाऱ्या इतर मुलांनी एक महत्त्वाचा धागा दिला. चिमुकली शेवटची दिसली होती विजय खैरनार नावाच्या व्यक्तीसोबत. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशीत तो तुटला. त्याने आपला सैतानी गुन्हा कबूल केला. पण प्रश्न हा आहे, इतकी क्रूरता का फक्त 3 वर्षांच्या मुलीवर? आणि यामागचं कारण होतं सूड. होय, साधारण महिनाभरापूर्वी विजय खैरनारचं मुलीच्या वडिलांसोबत क्षुल्लक विषयावरून भांडण झालं होतं. तो राग त्याने मनात दगडासारखा ठेवून दिला आणि त्या सुदासाठी त्याने थेट त्या निरागस मुलीला लक्ष्य केलं. हा राक्षस माणसांच्या समाजात का जगायला? गावकऱ्यांचा राग आज महाराष्ट्राचं मन पेटवणार आहे. मृतदेह ताब्यात घ्यायला त्यांनी नकार दिला, कारण त्यांची एकच मागणी होती की असा नराधम जिवंत राहू नये. मित्रांनो, आज आपण मागणी करतो विजेसारखा न्याय. फास्ट ट्रॅक नव्हे, आम्हाला लाईटनिंग ट्रॅक हवाय. ही चिमुकली परत येणार नाही, पण तिच्यासाठी न्याय मिळणं हा आपला धर्म आहे. आवाज उठवा, शांत बसू नका. कमेंटमध्ये लिहा #LightningTrack.